महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचारार्थ आज Hingoli शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करीत रॅली काढण्यात आली. आगामी Hingoli नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नगराध्यक्ष पदांच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचारार्थ आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला तसेच शहरातील सर्व महामानव पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचाराची सूत्रे त्यांचे बंधू शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांनी हाती घेतली असून आज शहरात भव्य शक्ती प्रदर्शन करीत रॅलीने महाविकास आघाडीची ताकद स्पष्टपणे दिसून आली. तर दुसरीकडे भाजपा शिंदे शिवसेना महायुतीत खडाजंगी सुरू असली तरी दुसरीकडे मात्र नगराध्यक्ष पदांच्या महाविकास आघाडी शिवसेनेच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांना राजकीय पाठबळ मिळत आहे. यामुळे या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तर या रॅलीत महाविकास आघाडी पक्षातील सर्व नेते पदाधिकारी यांनी एकजूट दाखवीत या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवसेना उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचारार्थ शक्ती प्रदर्शन रॅलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, जिल्हाप्रमुख गोपू पाटील आणि प्रमुख नेते विनायकराव भिसे व उद्धवराव गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा सराफ, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार संतोष टारफे यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते.